Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सोलापूरजिल्हाध्यक्ष आनंद शामराव लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली मोहोळ तालुका पद अधिकाऱ्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यालय पंढरपूर येथे निवडी करण्यात आल्या. निवडी वेळेस सोलापूर शहर कार्यकारिणी, सोलापूर जिल्हा कार्यकारिणी व सोलापूर महिला कार्यकारिणी यांच्या वतीने शहाजी तानाजी सरवदे शिरपूर सो यांची मोहोळ तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संतोष किसन शिंदे शिरापूर सो यांची मोहोळ तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवडीवेळेस सोलापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या निवडीबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि जे मला जबाबदारी आपण दिलेली आहे त्याच्या माध्यमातून मी सर्वांच्या वतीने एक ग्वाही देतो, माझ्यानं जास्तीत जास्त इमानदारीनं पक्षाचं काम करेन आणि पक्षाला जास्तीत जास्त वेळ द्यायचा प्रयत्न करेन आणि न्याय हक्कासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी मी सदैव चळवळीत म्हणजे कार्य करण्यास.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.